नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर चला तर मग आज बघूया मम्मीच्या घरच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे. दिवस थोडाच राहिला होता, पण घरात बसून पण बोर झालं होतं आणि संध्याकाळच्या टायमिंगला गावाकडं खूप छान वाटत होतं. मम्मी काही यायला तयारच नव्हती, तिला जबरदस्तीनं तयार केलं, चल म्हणून फिरून येऊया जरासं. तर चला तर बघूया. रियांश बघा कसा पळतोय. आम्ही जाणार होतो शेतामध्ये. खास कारण जाण्याचं हे होतं की शेतामध्ये खूप मोर आहेत आणि संध्याकाळच्या टायमिंगला ते झाडावरती राहण्यासाठी येतात, म्हणजे रात्रभर ते झाडावरच असतात. आणि बाबा म्हणाले होते की तुम्हाला मोर दाखवतो, तर आम्हाला ते घेऊन चालले होते. हे जे व्हिडिओमध्ये दिसत आहे ती मोठी दगडाची खाण आहे, खूप मोठी 3.5 एकराची खाण आहे ही. पावसाळा आला की एकदम तळ्यासारखी भरून गेलेली असते, पण आता उन्हाळा असल्यामुळे रिकामी आहे.
खड्ड्यात खड्ड्यात. हा मस्त, चला.
मला थोडंसं लांब जायचं होतं आणि अंधार पडायला आला होता, त्यामुळे आम्ही लवकर लवकर जात होतो आणि अजून एका ठिकाणी जायचं होतं. तर एक सोबत दोन्ही कामं होतात, आम्ही म्हणून निघालो होतो आणि खूप छान वाटत होतं. संध्याकाळचं फ्रेश वातावरण होतं आणि गावाकडचं सकाळ असो किंवा संध्याकाळ असो फ्रेशच वातावरण असतं. तर रियांशला पण खूप छान वाटत होतं, म्हणजे त्याला एकदम मोकळं मोकळंच वाटतंय. तर तो उचलून घेऊ का म्हटलं तर तो उचलून पण घ्यायला मागत नव्हता, तर त्याला चालायचंच होतं. तर तो बघा दिसतोय व्हिडिओमध्ये, नुसता पळत असतो. तर असंच पुढं शेतामध्ये गेल्यानंतर आम्हाला मोर दिसले, पण व्हिडिओमध्ये थोडंसं म्हणजे छोटे दिसतात किंवा फक्त आवाजच येतो, मोठ्या जवळून बघायला काय भेटलेच नाहीत.
इकडे नाही दिसली हो.
कारण माणसांना बघितलं की मोर पण लांब लांब जातात, जवळ येत नाहीत. जिथं राहायला होते तिथंसुद्धा ते थांबले नाहीत, आम्हाला बघून लांब निघून गेले होते. वडी काकांचा मळा आणि इथं राहायला कोणी नसतं. आमच्या शेताच्या शेजारीच हे शेत आहे. यांच्या म्हणजे शेतामध्ये खूप मोठी मोठी जुनी झाडं आहेत आणि वाडा आहे, तो खूप जुना आहे. इथं आल्यानंतर आमच्या बालपणाचीच आठवण आली. आमचं बालपणीचं शेत पण असंच होतं आणि आता आम्ही ते चेंज केलं आहे. पण इथं गेल्यानंतर खरंच लहानपणाची आठवण होईल किंवा एखाद्या जुन्या काळातली आठवण होईल असंच हा मळा होता. या मळ्यामध्ये आंब्याची झाडं, चिकूची झाडं, जांभळाची झाडं, चिंचा आणि फुलांची झाडं भरपूर होती. आणि याच मोठमोठ्या झाडांवरती मोर बसायला येतात. तर आम्ही हेच पाहण्यासाठी गेलो होतो. व्हिडिओमध्ये काय ते दिसतात, पण खूप लक्ष देऊन बघावे लागतील, कारण आम्हाला बघून तर ते लांब निघून गेलेले होते. त्यांचा आवाज येतो व्हिडिओमध्ये, पण आम्ही समोर बघितले, व्हिडिओमध्ये ते घेता आले नाहीत. तर खूप छान वाटलं.
हम्म.
व्हिडिओमध्ये मी रेयांशला जे दाखवते बोटाने, तर ते मोरच दाखवत होते. तर लहानपणी आम्ही मोर बघायचो, त्याच्यानंतर खूप वर्षानंतर योग आला होता मोर बघायला.
बघायचे का? तोडायचे ना?
मोर बघितले आणि आम्ही शेतातल्या झाडं पण पाहत होतो. फुलांची झाडं बघितली, त्याच्यामध्ये चाफ्याचं झाड होतं. त्या चाफ्याचं झाड अक्षरशः फुलांनी भरलेलं होतं. पण दिवस मावळायला चालल्यामुळं फूल तोडायची इच्छा असून आम्ही तोडलं नाही, फक्त बघितलं आणि निघून आलो. तर बघा किती सुंदर सुंदर फुलं दिसतात आहेत. खूप मन प्रसन्न होईल असं इतकं छान वातावरण आणि इतकी छान फुलं होती.
कडू आहे ना ग?
तर ही जी आहेत ती चिंचेची झाडे आहेत.
ए लागल, राहू दे, नको काढू रियांश.
उन्हाळा आता संपत आला होता, त्यामुळे चिंचा सगळ्या पडल्या होत्या, तोडल्या पण होत्या. आणि खूप मोठ्या मोठी झाडं आहेत.
ए पुढे बघ.
आणि
हा.
इकडे सामान ठेवायची खोली.
हा आहे तो वाडा, जुना वाडा आहे.
इथं आमची ही आम्ही झोपत पत्र खोली आहे पण मागं.
आता थोडाफार पडलेला
हा हा हा.
तिथं खोली आमचं सामान होतं.
आहे. इथं कोणी राहत नाही सध्या, फक्त गुरांसाठी, जनावरांसाठी आणि एक रानामध्ये
मी तिथं कपडे घालून तिथं खेळायचं. आणि इकडे पलंग गाडी होतं.
हम्म.
आल्यानंतर आसरा असावा म्हणून एवढंच त्याचं राहिलेलं आहे.
इथं सुरुवातीला अगोदर पाच गाडी होते.
तर आम्ही मोर बघितले, थोडंफार थांबलो, फिरलो, झाडं बघितली.
एक तिथं, एक इथं, इथं आणि इथं, इथं, असे पाच गाडी होते.
आंबे चिंचा तर आमच्या शेतात आहे, त्यामुळे आम्ही काय घेतलो नाही. आम्ही खास मोरच बघण्यासाठी आलो होतो. आणि हे ज्यांचं शेत आहे ते हे आहेत. आणि हे जुनं जनावरांना पाणी पाजण्यासाठी केलेले छोटे छोटे हौद आहेत. तर हे बघून झाल्यानंतर आम्हाला एका घरी जायचं होतं, तिथं गेलो आणि आम्ही परत घरी आलो.
हे कुठून कुठून गेले?
अशा प्रकारे आमचा खूप छान दिवस गेला. मोर बघायला पण खूप छान वाटले, पण तुम्हाला दाखवता आले नाहीत. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला.